स्वा स्वावलंब शिक्षण. खरं तर शिक्षणाचं महत्त्व हे आज जगाच्या पाठीवर सगळ्यांनी ओळखण्याची गरज आहे. शिक्षण हा भारतासाठी आज खूप मोठा विषय आहे, कारण शिक्षणामुळं आपल्याला शिक्षण नसल्यामुळं आज भारत काही वर्ष पाठीमागे पडला होता. भारत स्वतंत्र झाल्यानंतरही आपल्या शिक्षणाचे दार उघडे नव्हते. त्यावेळेस महात्मा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, यांनी शिक्षणाचे दार सर्वसामान्यांसाठी उघडे करून दिले. आज शिक्षणाच्या महत्त्वामुळे ज्यांनी ज्यांनी शिक्षण घेतलं ते आज उच्च उच्च पदावर आज उभीषित आहे. खरं तर महाराष्ट्र महाराष्ट्रच नव्हे तर देशाच्या उच्च पदावर सुद्धा आज महिला असतील, पुरुष असतील, उच्च उच्च पदावर काम करत आहे. आपलेच तामिळनाडूचे आणि ज्यांना अल्पसंख्याक संख्याक समजलं जातं भारतात, ते अब्दुल कलाम आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी असतील, हे सुद्धा बॅरिस्टर झालेले आहे. आपल्या शिक्षणाच्या ताकदीवर ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, श्री आपल्यासाठी शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं, त्यांचं शिक्षण त्यांनी शिक्षणाचं महत्त्व जाणून अठरा अठरा तास अभ्यास केला आणि लंडनमध्ये जाऊन त्यांनी पदवी घेतली, ते बॅरिस्टर झाले. शिक्षणामुळं आपला भारत आज प्रगतीपथावर आहे. खरं तर इतर कशाची गरज नाही, फक्त आपल्याला शिक्षणाची गरज आहे. शिक्षण घेत असताना आपण कुठेही कमी पडलं नाही पाहिजे आणि शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते जो पिल तो नक्कीच गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, हे आज तंतोतंत ठरत आहे. खरं तर शिक्षणामुळं आज महिला उच्च उच्च पदावर काम करत आहेत. आज महिला आपल्याच भारतीय वंशाची सुनीता विल्यम्स आठ दिवसाच्या नासावर गेल्या असताना चंद्रावर आज त्या आठ महिने राहिल्या, पण धीर कधी सोडला नाही, कारण त्या लढत राहिल्या. हे शिक्षणाचं महत्त्वामुळे झालं. खरं तर आज आपल्या कुठ महिला कुठेही कमी नाही, पुरुषही कुठे नाही, कारण शिक्षण आज मोठमोठ्या संस्था असतील, इन्स्टिट्यूट असतील, I I T असतील, जी I T असेल, आज शिक्षण घेत असताना बघा तुम्ही आज महा आपल्या संभाजीनगरमध्ये विविध अकॅडमी असतील, U P S C M P S सीची तयारी करणारे असतील, सोनवणे सर असेल, गायकवाड सर असेल किंवा आपले घुले सर असेल, यांच्या शिक्षणाचं महत्त्व आज किती मूल्य घेत आहे. कारण शिक्षणासाठी आज लोक लाखो रुपये खर्च करत आहे. खरं तर विषय हा खर्चाचा नाही, विषय हा पैशाचा नाही, हा शिक्षणाचं ज्ञानार्थ जो घेईल तोच मोठा होईल. कारण शिक्षणामुळंच मोठं होतो माणूस, पैशामुळं मोठं होत नाही. शिक्षणातून हा चांगला विचार घडतो, अज्ञानातून विचार घडत नाही. म्हणून अज्ञानाचा आपला महा भारत पाठीमागं सोडून द्यायचा आपल्याला, आणि विज्ञान युगात आपल्या शिक्षणातून आपल्याला भारतात नव्हे तर जगाच्या पाठीवर आपल्याला राज्य करायचं आहे. तर खरं तर शिक्षण हे आपल्या त्याच काळात गरज आहे जे आज आपल्याला गरज आहे. ती म्हणजे आपल्यावर जे आक्रमण होत आहे, आपल्याला जे वक्र दृष्टीने पाहत आहे, त्यांच्यासाठी आपल्याला शिक्षणातून यांच्यावर लढाई करायची आहे. आणि मी एवढं सांगतो, शिक्षण हा प्रत्येकाने घेणं आज गरजेचं आहे. जपान आपल्यापेक्षा खा फार पुढं आहे टेक्नॉलॉजीना, आपण लोकसंख्येनं पुढं आहे, पण आपण डोक्याने मागे आहे. चीन आपल्यापेक्षा लोकसंख्येनं पुढं आहे आणि त्यांचं जे विविध उत्पादन आहे तेही आपल्यापेक्षा पुढं आहे. आपण भारत देश कोणत्याही गोष्टीत कमी नाही, पण आपण जे संकुचित वृत्ती आहे ती सोडून द्यायला पाहिजे. आपण इतरच्या जगावर काय राज्य करू शकतो हे आपलं ध्येय असायला पाहिजे. आपण इतर राज्याला जगू शकतो, इतर राज्याला पोषू शकतो, एवढं अन्नधान्य आपण निर्मिती करू शकतो, एवढे उद्योगधंदे आपण निर्मिती करू शकतो. वाहन क्षेत्रात असेल, इलेक्ट्रॉनिक क्षेत्र असेल, याही बाबतीत आपण कुठेही कमी नाही. ते फक्त विज्ञान युगात आपण पुढे गेलो आणि हेच उद्देश ठेवून आपण आपला भारत प्रगतीपथावर न्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला शिक्षण घेणं महत्त्वाचं आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, शिक्षण आपण सर्वांनी घ्यावं. आज जी मोठमोठ्या संस्था आपल्या भागात आहे, आपल्या गावात आहे. खरं तर जुन्या काळात आपल्या शिक्षणासाठी खूप दूर जावं लागत असं, पण आता शिक्षण हे आपल्या घरी आलेले आहे, हे आपल्या दारी आलेले आहे. त्यासाठी आपण शिक्षण घ्यावं आणि मोठं व्हावं एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.